झोपेची डुलकी लागल्याने चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला, सुदैवाने जीवितहानी टळली. झोपेची डुलकी लागल्याने चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला खड्ड्यात जाऊन अपघात झाल्याची घटना दिनांक सतरा मे रोजी दुपारच्या दरम्यान तालुक्यातील वाढोणा गावाजवळ घडली. विजय पांडे, राहणार वणी, हे आपल्या वॅगनआर चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकतीस सी पी तेरा नव्याण्णवने यवतमाळ येथून वणीकडे जात होते. दरम्यान वाढोणा गावाजवळ चालकाला झोपेची डुलकी लागल्याने सदर वाहन रस्त्याच्या कडेला खड्ड्यात गेले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र चालक विजय पांडे यांच्या डोक्याला किरकोळ मार लागला आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.